लोक महाराष्ट्र लाईव्ह, जनतेचा रोखठोक आवाज.
पिंपळगाव हरेश्वर येथील जागृत देवस्थान हरिहरेश्वर महादेव मंदिर येथे पवित्र श्रावण मासानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. श्रावणाच्या पवित्र महिन्यात मंदिरात गावातील भाविकांकडून अखंड हरिनाम जागर केला जात आहे. त्याचंच औचित्य साधत दरवर्षीप्रमाणे श्री स्वामी समर्थ केंद्र दिंडोरी प्रणित यांच्या आदेशानं स्वामी समर्थ केंद्र पिंपळगाव आणि हरिहरेश्वर महादेव मंदिर संस्थान यांच्या संयुक्त विद्यमानं परिसरातील भक्त ग्रामस्थ यांच्या पुढाकारानं जवळपास 300 सेवेकऱ्यांनी महारुद्र अभिषेकच्या माध्यमातून महादेवाच्या उच्च कोटींची सेवेचा लाभ घेतला. ह्या रुद्रसेवेनं आपल्या परिवाराच्या पुण्यामध्ये भर पडून कुटुंबातील कलह, मतभेद, व्यसनाधीनता, आजारपणा, कर्जबाजारीपणा नाहीसे होतात असा विश्वास असल्याचं मनोगत काही सेवेकऱ्यांनी यावेळी व्यक्त केलं. हा सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात मंदिर परिसरामध्ये पार पडला. याच कार्यक्रमाच्या शेवटी आरतीला श्री अमोल शिंदे, भाजपा तालुका अध्यक्ष पाचोरा, बनशी बापू, भाजपा पंचायत समिती सभापती किरण पांडे, तालुका उपाध्यक्ष संतोष गोरे, हरेश्वर संस्थान अध्यक्ष आणि हजारो भाविक हजार उपस्थित होते. हजारो भाविकांसाठी महाप्रसाद हरणे पाटील पिंपरीकर यांच्या सेवेतून दिला गेला.
सिहोरला जातात आणि ते रुद्राभिषेक आपल्याला भेटत नाही, त्या बऱ्याच अडचणी येतात.
पूजेचे याज्ञिक म्हणून कडे वडगावचे केंद्र प्रमुख संदीप पाटील आणि पाटणकर महाराज यांनी केलं.
पण ते माझ्या इथून झालं आणि तिथेही आपण त्याचं मोठं पूजन आपण त्या ठिकाणी केलेलं होतं. मी खूप काही जास्त बोलणार नाही, पण खूप चांगलं काम आपल्या हातून इथे घडलेलं आहे.
कार्यक्रमास गजानन तेली, नितीन पाटील, मिलिंद पाटील, संजय ठाकरे आणि इतर सेवेकऱ्यांनी विशेष सहकार्य केलं.
पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.